नमस्कार, Manisha's Secret Recipe या चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज मी घेऊन आली आहे पत्तागोबीची वेगळी भाजी. नक्की ट्राय करा. तीस तीस पत्तागोबीची भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर पत्तागोबीची भाजी तुम्ही या पद्धतीने नक्की बनवून बघा, खायलाही वेगळी चवदार. चला तर बघूया त्याची रेसिपी. इथे मी कांदा घेतला आहे, 2 मीडियम आकाराचे कांदे घेतले आहे मी कापून, खोबरं, लसण घेतलं आहे मी आणि तुम्ही बघू शकता मी काड्या घेतल्या आहे कोथिंबीरच्या, टोमॅटो आणि शेंगदाणे. याप्रमाणे तुम्ही सर्व सामान घ्यायचे आहे. कोथिंबीरच्या काड्याच वापरायच्या आहे इथे या भाजीसाठी. तवा गरम झाल्याच्या नंतर थोडंसं खोबरं घालून घेतलं आहे मी. थोडंसं तेल टाकून त्यावरती भाजून घ्यायचं आपल्याला. छान मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे खोबरं. याने मंद आचेवर यासाठी खोबरं करपल्या जात नाही, फक्त वरूनच जळणार, आतून तसंच राहणार, त्यामुळे मंद आचेवर खोबरं भाजून घ्यायचं आहे. याप्रमाणे सर्व सामान आपल्याला मंद आचेवरच भाजून घ्यायचे आहेत. इथे मी शेंगदाणेसुद्धा मंद आचेवरच परतून घेणार आहे. तुम्हीसुद्धा जेव्हा करणार तेव्हा मंद आचेवरच भाजून घ्या. नक्की ट्राय करा मंद आचेवर, कारण यामुळे वेगळी चव लागते भाजीला. आणि एकामागे एक आपल्याला सर्व जिन्नस हे भाजून घ्यायचं आहे. कांदा टाकून घेतला आहे मी आता इथे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, ज्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन नवीन रेसिपींचा आस्वाद घेता येईल. जास्तीत जास्त शेअर करा, ज्यामुळे सर्व लोकांपर्यंत माझ्या रेसिपी जातील. इथे कांदा थोडा परतून झाल्याच्या नंतर टोमॅटो घालून घ्यायचा आहे. टोमॅटो आणि कांदा याप्रमाणेच आपल्याला लालसर होऊ द्यायचा आहे. कमी गॅसवरच हे जिन्नस आपल्याला भाजून घ्यायचं आहे. मग तुम्ही बघू शकता कांदा आणि टोमॅटो आपला परतून झाला आहे. मी यातच लसणाच्या पाकळ्यासुद्धा यातच म्हणजे कांद्यासोबतच तव्यावरती भाजायला घातल्या होत्या. तुम्हीसुद्धा कांद्यासोबतच लसूण भाजून परतून घ्यायचं आहे. इथे आपलं सामान म्हणजे सॉरी हे भाजलेलं मसाला थंड करून घ्यायचा आहे आपल्याला आणि कोथिंबीरच्या काड्या सुद्धा आपल्याला यामध्ये आवर्जून घालायच्या आहे. यामुळे आपल्याला भाजीला वेगळी चव लागणार आहे. इथे सर्व सामान मी भांड्यात टाकून घेतलं आहे आणि मिक्सर जारमध्ये बारीकसुद्धा करून घेतला आहे. एकदम फाईन ग्रेव्ही करून घ्यायची आहे आपल्याला याची. तुम्ही बघू शकता बारीक अशी ग्रेव्ही करून घ्यायची आहे. कढईमध्ये कढई ठेवायची आहे आणि कढईमध्ये तेल घालायचं आहे. या भाजीला थोडासा म्हणजे तेल जास्तही घातलं तरी चालते.
आणि तेल गरम झाल्याच्या नंतरच आपल्याला यामध्ये जिरं मोहरी घालायची आहे. चेक करायचं आपल्याला तेल गरम झालं की नाही, तर त्यानंतरच आपल्याला इथे मोहरी घालायची आहे. आपलं तेल गरम झालेलं आहे कारण मोहरी तडतडती आहे. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घालायचं आहे आणि छान तडतडून झाल्याच्या नंतर म्हणजे फुटेपर्यंत आपल्याला तळू द्यायचं आहे जिरे मोहरी. त्यानंतरच आपल्याला इथे हा जो मसाला आपण ग्रेव्ही तयार करून घेतली होती ती ग्रेव्ही घालायची आहे यामध्ये आणि गॅसची फ्लेम कमी करून घ्यायची आहे, कारण एकदम जी ग्रेव्ही आपण यामध्ये टाकलेली आहे ती जळणार नाही याची आपल्याला खात्री घ्यायची आहे. गॅसची फ्लेम कमी करूनच आपल्याला ही ग्रेव्ही फ्राय करायची आहे. नंतर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे. एकामागे एक यानंतर आपल्याला मसाला घालून घ्यायचा आहे. थोडंसं आपल्याला हे तुम्ही बघू शकता तेल वरती सुद्धा आलेलं आहे. त्यानंतर आपण इथे तिखट घालून घेतलं आहे. तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार आवश्यकतेनुसार तिखट इथे घ्यायचं आहे. मसाला घेतला आहे, हा माझा घरी केलेला मसाला आहे, काळा मसाला. त्याचीसुद्धा रेसिपी मी माझ्या चॅनलवर अपलोड करील. मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला हे सर्व सामान. आणि तुम्ही बघू शकता एकदम मंद आचेवर आपल्याला मसाला हा होऊ द्यायचा आहे. आणि ते जी मिक्सरच्या जारमध्ये आपण पाणी घालून मिक्सरचं भांडंसुद्धा थोडंसं धुवून घ्यायचं आहे आणि तेच पाणी या मसाल्यामध्ये वापरायचं आहे. आता हे सर्व आपण मिक्स करून घेणार आहोत मसाला हा एकजीव पाण्यामध्ये थोडंसं पाणी घातल्यामुळे मिक्स करून घ्यायचं आहे, हलवून घ्यायचं आहे छान. आणि झाकण ठेवून तेल वरती येईपर्यंत आपल्याला मसाला होऊ द्यायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता तेल वरती आलेला आहे, आपल्याला मसाला हा छान झाला आहे. तुम्ही बघू शकता तेल अगदी छान आलेलं आहे, पण अजूनही थोडंसं काहीतरी कसर बाकी राहिलेली आहे. थोडंसं आपण झाकण ठेवून परत आपल्याला मसाला हा मंद आचेवर होऊ देणार आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता तेल छान वरती आलेलं आहे आणि मसाला आपला छान भाजला गेलेला आहे, तळला गेलेला आहे तो. यामुळे भाजीला एक वेगळी चव येते आहे. आणि कधीही तेल वरती आल्याच्या नंतर मसाल्याला यामध्ये थंड पाणी नाही वापरायचं आहे, गरमच पाण्याचा वापर करायचा आपल्याला. यामुळे जर तुम्हाला भाजीवर तर्री पाहिजे असेल ना तर तुम्ही गरम पाणी वापरायचं आहे. गरम पाणी वापरल्याने भाजीला तर्री येते, त्याचं तेल हे मिक्स नाही होत.
आणि इथे हे कोफ्ते आपल्याला या भाजीमध्ये घालून घ्यायचे आहे. कोफ्ते हे बनवायला अगदी सोपे असतात. हे तुम्ही जे आपण कोफ्ते टाकलेले आहे भाजीमध्ये ते तुम्ही सॉससोबतही खाऊ शकता. खूप छान लागतात. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि भाजी मिक्स म्हणजे हलवून घ्यायची आहे थोडीशी. नवनवीन भाज्यांचा जर तुम्हाला आस्वाद घ्यायचा असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कोफ्त्यांची रेसिपी, चला तर बघूया कोफ्त्यांची रेसिपी. इथे मी पत्तागोबी याप्रमाणे चिरून घेतलेली आहे. तुम्हीसुद्धा याप्रमाणे बारीक चिरून घ्या. जेवढी बारीक पत्तागोबी तेवढे छान कोफ्ते बनतात. कांदा घेतला आहे मी एक वाटी, लसण आणि जिरे घेतलेले आहे. छान ठेचून घ्यायचे आहे लसण आणि जिरे. कोथिंबीर घातला आहे मी इथे आणि हिरव्या मिरच्या. त्यानंतर ओवा घेतला आहे मी. आणि आपण इथे एक एक सामान टाकून घेणार. थोडंसं तिखट घ्यायचं आहे, कारण तिखट कमीच वापरायचं आहे, कारण मी इथे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे त्यामुळे मी तिखट थोडं कमी घालते. चवीनुसार मीठ आणि जर सोडा टाकायचा असेल तर तुम्ही सोडाही टाकू शकता यामध्ये. आणि एकदम मी अर्धा म्हणजे खूप छोटी वाटी बेसन घेतलं आहे. बेसन अगदी कमी वापरायचं आहे या कोफ्त्यांसाठी. तुम्ही बघू शकता मी एकदम थोडंसंच बेसन घेतलं आहे. यामध्ये हळद घालायची आपल्याला, अर्धा चमचा हळद घेते मी. आणि जर तुम्हाला आवश्यकता वाटत असेल तर तुम्ही सोडा वापरू शकता यामध्ये, पण सोड्याची गरज नाही. आणि आपल्याला याप्रमाणे हे भिजवून घ्यायचं आहे. बघू शकता बेसनाचा वापर मी अगदीच कमी केलेला आहे, कमी बेसन वापरलेलं आहे. एक कढईमध्ये तेल गरम करायला घ्यायचं आहे आपल्याला. तेल गरम झाल्याच्या नंतर आपल्याला हे कोफ्ते तळून घ्यायचे आहे छान प्रमाणे. स्पूननेच म्हणजे चमच्यानेच आपल्याला हे वापरायचे आहे, म्हणजे टाकायचे आहे. मोठे मोठेच घ्यायचे आहेत ते, छोटे छोटे नाही म्हणजे छोटे छोटे कोफ्ते नाही घालायचे आहे, भज्यांसारखे नाही करायचे. आणि छान मंद आचेवर आपल्याला तळून घ्यायचे आहे. छान कुरकुरीत क्रिप्सी असे कोफ्ते हे तयार होतात. म्हणजे हे खूप छान टेस्टला खूप छान लागतात. तुम्ही हे तसेही स्नॅक्स म्हणून खाऊ शकता. हे तसेसुद्धा छान लागतात हे खायला सॉससोबत. मुलांना याचा नाश्त्याला किंवा दुपारच्या वेळेला हे छान लागतात. तसेही तुम्ही करून खाऊ शकता याचे कोफ्ते किंवा भजी म्हटली तरी चालेल. बघू शकता आपले कोफ्ते छान तळून झालेले आहेत.
क्रंची मंद आचेवरच तळायची आहे. गॅसची फ्लेम म्हणजे जास्त गॅसवर आपल्याला हे तळायचे नाहीत, कारण ते लगेच करपतात, वरतून तळल्या जातील आणि आतून कच्चेच राहतील. त्यामुळे याची खात्री घ्यायची आहे आपल्याला की कमी गॅसवरच हे तळल्या जातील. त्याची चव वेगळी लागते. आपण परत काही अजून कोफ्ते घेणार आहोत, टाकून कोफ्ते तयार करणार, तळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता याप्रमाणे तुम्हाला मोठे मोठेच असे तळून घ्यायचे आहे आणि मंद आचेवरच तळायचे आहे. याची खात्री तुम्ही नक्की पाळा. आणि तुम्ही बघू शकता हे आपले कोफ्ते रेडी झालेले आहेत, क्रंची आणि क्रिस्पी झालेले आहेत. तुम्ही बघू शकता टेस्टलाही भारी लागतात. पत्तागोबीची भाजी ही तुम्ही याप्रमाणे नक्की करून बघा, खायलाही वेगळी लागते, टेस्टलाही वेगळी लागते आणि सर्व हे आवडीने खातील. तुम्हाला अशाच नवनवीन भाज्यांचा आस्वाद घेण्यासाठी तुम्हाला माझ्या चॅनलवर सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा भाजी कशी झाली आहे. Thank you.